प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन विसर्जन मिरवणुकीसाठी सज्ज झालंय. गंगामाई घाटावर एकविरा फाउंडेशन त्याचबरोबर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्या वतीनं स्वयंस्फूर्तीनं गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाणार आहे. या संदर्भात प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता त्याचबरोबर महावितरण कंपनीचे अधिकारी यांच्यामध्ये एक बैठक पार पडली आहे. विसर्जनाच्या दिवशी नदीपात्रावर कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी वर्षानुवर्ष एकविरा फाउंडेशन आणि बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्या वतीनं गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. महसूल आणि पोलीस प्रशासनानं या भागामध्ये बॅरिगेटिंग, लाइटिंग आदी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी नगरपालिका प्रशासनाला दिल्या आहेत. बजरंग दलाचे कुलदीप ठाकूर यांनी यावेळी आपली भूमिका मांडली आहे.
प्रशासनाने आज एक बैठक घेतली आहे विसर्जनासंदर्भात. त्यात महसूल, पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन आणि MSCB प्रशासन हे सगळे उपस्थित होते. तर आपली भूमिका अशी राहील की त्या दिवशी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून गंगामाई घाट ते विजय घाट या घाटांवर आपले 100+ स्वयंसेवक राहतील, जे मनोभावे गणपतीची आरती करून सर्व गणपतीची विसर्जनाची जबाबदारी घेतील.
गणेश विसर्जनाच्या दिवशी नदीपात्र परिसरात नागरिकांनी जाऊ नये अशी विनंती प्रशासनाच्या वतीनं केली गेली आहे. त्याचबरोबर विसर्जन मिरवणुकीत डीजेचा आवाज हा मर्यादित असावा अशाही सूचना प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी दिल्यात. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.